बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते. महादेव मुंडेंची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचं उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. पोलीस अधीक्षकांच्या आश्वासनानंतर उपोषण अखेर मागे घेण्यात आलंय. आरोपींना अटक करण्याचं पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिलंय. आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी त्यांनी उपोषण पुकारलं होतं आणि आता अखेर त्यांचं उपोषण हे स्थगित करण्यात आलेलं आहे. पोलीस अधीक्षकांच्या आश्वासनानंतर अखेर Dnyaneshwari Munde यांनी आपलं उपोषण सध्या मागे घेतलंय. तर परळी येथील महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला 16 महिने उलटून गेले तरी मात्र यातले आरोपी मोकाटच आहेत. या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशा मागणीसाठी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे त्या आणि त्यांचे परिवार हे आजपासूनच बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते आणि अखेर त्यांचं उपोषण स्थगित करण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, ज्ञानेश्वरी मुंडे यांचं उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आलंय, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर आज बीडमध्ये जे आहे ते महादेव मुंडे यांच्या पत्नी जे आहे त्या ज्ञानेश्वरी मुंडे ह्या न्याय मिळवण्यासाठी जे आहे त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहे ते आमरण उपोषणाला बसल्या होत्या. मात्र आज सायंकाळी जे आहे ते पोलीस अधीक्षकांच्या आश्वासनानंतर आता ज्ञानेश्वरी मुंडे जे आहेत त्यांनी आपलं उपोषण जे आहे ते तात्पुरत्या स्वरूपाचं जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. महादेव मुंडे यांचं 16 महिन्यापूर्वी जे आहे ते खून झाला होता आणि त्यातील जे आरोपी जे आहेत ते आरोपी अद्यापही मोकाट आहेत. त्या आरोपींना अटक करण्यात आलं नाही. त्यांना तातडीने अटक करावं, त्याचबरोबर या प्रकरणामध्ये SIT आणि CID ची नेमणूक करावी अशी मागणी घेऊन ज्ञानेश्वरी मुंडे जे आहेत त्या सकाळपासून आमरण उपोषणाला आपल्या बसलेला पाहायला मिळालं होतं. मात्र आता पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर आता ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जे आहे ते आपलं उपोषण जे आहे ते आता स्थगिती केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आता पोलीस आणि SIT काय भूमिका घेते पाहणं महत्वाचं असणार आहे. अंकिता,
निश्चित विजय, मात्र पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीनंतर त्यांच्या आश्वासनानंतर हे उपोषण अखेर स्थगित करण्यात आलं. मात्र पोलीस अधीक्षकांनी या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास कशा पद्धतीने केला जाईल, त्याचबरोबर नेमकं काय आश्वासन दिलंय या संदर्भातली अधिकची माहिती.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर यापूर्वी देखील पोलीस अधीक्षकांनी जे आहे ते ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतली होती आणि तुम्ही उपोषण जे आहे तारीख यापूर्वी त्यांनी तारीख जी आहे 25 फेब्रुवारी जी आहे ती तारीख त्यांनी घोषित केली होती. तारीख पुढे ढकलून त्यांनी 3 मार्च जी आहे ती केली होती. मात्र या अल्टिमेटमध्ये देखील जे आहे ते पोलीस अधीक्षकांकडून दिलेले आश्वासन जे आहे ते पूर्ण झालं नव्हतं, त्यामुळे आज ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आपलं आमरण उपोषण जे आहे ते सुरू केलं होतं. मात्र आज पुन्हा एकदा अधीक्षकांनी जे आहे ते भेट घेतलेलं आहे, दूरध्वनीवरून त्यांच्याशी संपर्क देखील दाखलेला आहे आणि जे या प्रकरणी आरोपी असतील त्यांना तातडीने अटक करण्यात येईल असं आश्वासन जे आहे ते यामध्ये देण्यात आलेलं आहे आणि तपास जो आहे तो योग्यरित्या केला जाईल असं देखील आश्वासन जे आहे ते पोलीस अधीक्षकांनी आता त्यांना दिल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्या आश्वासनावर आता कुठेतरी आता ज्ञानेश्वरी मुंडे जे आहे त्या स्थगिती झाल्याचं पाहायला मिळतात आणि आता त्यांनी त्यांचं उपोषण जे आहे ते तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केले. अंकिता.
निश्चित विजय, निश्चित. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.